उदयपूर अहमदाबाद महामार्गावर म्हैस वाचवण्याच्या प्रयत्नात पाच वाहनांची एकमेकांवर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. ऋषभदेव गावाजवळील मयूर मिलच्या समोर रात्री आठ वाजेला हा भीषण अपघात झाला. हा अपघात एवढा भीषण होता की यात वाहनांचे तुकडे आणि मृतदेहाचे चिथडे रस्त्यावर पडले. प्राथमिक माहितीनुसार महामार्गावर एक म्हैस आडवी आली. तिला वाचवण्याच्या प्रयत्नात एका कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले. ती कार डिव्हायडर ओलांडून समोरून येणाऱ्या वाहनांना जाऊन धडकली. काही क्षणातच मागून येणाऱ्या गाड्याही एकमेकांवर आदळल्या आणि मोठा अपघात घडला. यानंतर रस्त्यावर काचांचे आणि लोखंडाचे तुकडे सर्वत्र पसरले होते. दरम्यान, या घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून जखमींना रुग्णालयात दाखल केलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातात मृत झालेले चौघेही उदयपूर जिल्ह्यातील सलूंबर तालुक्यातील सेमारी परिसरातील एका गावचे रहिवासी असल्याची माहिती आहे. हे सर्वजण उदयपूरमध्ये नातेवाईकांना भेटून बोलेरो गाडीतून परतत होते. मात्र ऋषभदेवजवळ पोहोचताच अचानक घडलेल्या या अपघाताने त्यांचे आयुष्य संपवले.